वाळवी नियंत्रणावर दोन दिवसीय कार्यशाळा यशस्वीरित्या संपन्न.
वाळवी नियंत्रणाच्या विविध तंत्रज्ञानावर आधारित दोन दिवसीय कार्यशाळा पेस्ट मॅनेजमेंट असोसिएशनच्या पुढाकाराने सोलापूर येथील शांग्रीला रिसॉर्ट येथे यशस्वीरित्या संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये वाळवी नियंत्रणाचे प्रकार, त्यातून उद्भवणाऱ्या समस्या आणि त्यावर उपाययोजना याविषयी सखोल मार्गदर्शन देण्यात आले. सदर कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर बाळासाहेब सावंत, कृषी विद्यापीठ दापोली येथील entomologist professor doctor Anil Majgaonkar, Bureau of Indian Standard B I एसचे सक्रिय सदस्य डॉक्टर सारंग सावळेकर आणि पेस्ट मॅनेजमेंट असोसिएशनचे अध्यक्ष राजू सेन उपस्थित होते. या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली भारतभरातील पेस्ट कंट्रोल व्यवसायातील व्यावसायिकांनी नव्याने उद्भवणाऱ्या वाळवी समस्यांवरील उपयुक्त असलेल्या उपचार पद्धतींचा अभ्यास केला. तसेच अबुर्डा ॲग्रोकेमिकल्स आणि हेरंबा प्रायव्हेट लिमिटेड या प्रमुख कंपन्यांनी देखील आपला सहभाग नोंदवून अद्ययावत उपायांची माहिती दिली. कार्यक्रमाबद्दल माहिती देताना पेस्ट मॅनेजमेंट असोसिएशनचे महाराष्ट्र प्रतिनिधी विजयराज माहिती यांनी सांगितले की वाळवी नियंत्रणाच्या बाबतीत देशभरातील व्यावसायिकांसाठी ही कार्यशाळा महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे, ज्यामुळे ते त्यांच्या कामामध्ये अधिक सुरक्षित आणि परिणामकारक पद्धतींचा वापर करू शकतील. कार्यशाळेचा उद्देश फक्त वाळवी नियंत्रण नव्हता, तर त्यामध्ये सहभागी व्यावसायिकांना त्यांच्या सेवेत आधुनिकता आणि सुरक्षितता यांचा समन्वय साधण्यासाठी प्रेरित करण्याचा होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.